घरामध्ये जेव्हा कुठलं फंक्शन होतं किंवा घरामध्ये कोणी गेस्ट येणार असतील आणि अशा वेळेला जेव्हा भरपूर भाजी किंवा आमटी शिल्लक राहते आणि शिल्लक राहिलेली भाजी आणि आमटी आपल्याला आपल्या उपयोगात आणायची असेल तर त्यापासून आपण कुठली रेसिपी करू शकतो. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिल्लक राहिलेल्या दाल फ्रायपासून एक रेसिपी बनवतोय. त्यासाठी आपण दाल फ्राय घेतली आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण वेगवेगळी पीठं आणि मिक्स करू शकतो. ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचं पीठसुद्धा वापरू शकतो. आणि तीळ घेतले दोन ते तीन चमचे, हळद घेतली आहे व पाव चमचा आणि लाल तिखट दोन चमचे आणि मीठ दोन चमचे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याचा वापर न करता आपण हा गोळा छान असा घट्ट मळून घ्यायचा आहे. पौष्टिक दाल फ्राय कसा बनवायचा त्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर टाकली आहे, ती पण नक्की बघा. आणि ह्या पौष्टिक दाल फ्रायपासून आपण अतिशय पौष्टिक असे आपले पराठे तयार करणार आहोत. पौष्टिक तर होणारच आहेत, पण त्याबरोबर चविष्टसुद्धा होणार आहेत. आता आपला गोळा मळलाय, आपण अर्धा तासासाठी झाकून ठेवला होता. आता हा झाक अर्धा तास कंप्लीट झाल्यानंतर गोळा छान सॉफ्ट झालाय. आता ह्याच्यापासून आपण पराठे तयार करायचे आहेत. घरामध्ये तुमच्याकडे किती जण आहेत त्या हिशोबानं पीठ घ्यायचे आहेत आणि आमटी किंवा भाजी शिल्लक असेल ती घ्यायची आहे. आता आपण एक वाटी दाल फ्राय घेतली होती, त्याच्यामध्ये आपल्याला दहा आठ ते दहा पराठे आपले होतील. आपण रेग्युलर चपाती लाटतो त्या प्रब पद्धतीनेच आपण हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही तुमच्याकडे वेळ नसेल आणि झटपट तुम्हाला रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही याची थालपीठंसुद्धा तयार करू शकता. आता अशा पद्धतीनं आपण ही मध्ये तेल लावून पोळी लाटून घेतोय, म्हणून म्हणजे आपले छान पदर सुटतील. याचे तुम्ही वेगवेगळे शेपमध्ये करू शकता, पराठा करू शकता, lachha paratha करू शकता किंवा याच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही करू शकता. वेगवेगळ्या रेसिपीज होऊ शकतात. आपण अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हणतो, अन्न आपल्याला वाया जाऊ द्यायचं नसतं आणि महागाई खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि अशा पद्धत परिस्थितीमध्ये आपण एवढे तेल मसाले घालून भाजी वर आमटी बनवतो, ते वाया जाऊ द्यायचं तर वाया तर जा जा जात नाहीच अशा पद्धतीने. पण आपली रेग्युलर आपली जी चपाती आपण खातो त्यापेक्षा ही रे अशा पद्धतीने हे केलेले पराठे जास्ती पौष्टिक होतात. तुम्ही रेग्युलरसुद्धा क जर तुम्हाला पोळी आणि भाजी करायला वेग खायला वेळ नसेल तर तुम्ही हे मिक्स करून अशा पद्धतीचे पराठे रेग्युलरसुद्धा करून खाऊ शकता. पौष्टिक होतात आणि घरामध्ये मुलं जर भाज्या खात नसतील, आमटी खात नसतील तर त्यांनासुद्धा अशा प्लेन चपाती भाकरी खायला देण्यापेक्षा असे पराठे जर करून दिले तर मुलांच्या पोटामध्ये पूर्ण व्हिटॅमिन्स जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे चपाती प्लेन असते, तिच्यामध्ये फायबर नसतं. तुम्ही जर अशा पद्धतीनं जर पराठा, चपाती, भाकरी बनवली तर भरपूर फायबरयुक्त पदार्थ पोटामध्ये जातात, भरपूर व्हिटॅमिन्स मिळतात.
गार झाल्यानंतर सुद्धा हे पराठे छान असे सॉफ्ट राहतात. तुम्ही मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा प्रवासाला जाण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीची रेसिपी करू शकता. बऱ्याच वेळा आमटी आणि भाजी वेगवेगळं न्यायला प्रवासात अडचण असते. तुम्ही असे पराठे मिक्स पिठांपासून आणि मिक्स भाजीपासून जर करून दिले तर अशा हे पौष्टिक रेसिपी हो होऊ शकते. आपण आता याच्याबरोबर दही आणि रेड कलरची शेजवान चटणी दिली आहे. ही शेजवान चटणी आपण कैरी आणि लाल मिरचीपासून बनवली आहे. ह्याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर आहे. रेसिपी माझ्या जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. अशी ही पौष्टिक भरपूर तीळ लावलेला पराठा केला केलेला आहे आणि हे होममेड दही आहे, ते पण कसं लावायचं, ध घट्ट दही कसं लावायचं ह्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आपण टाकलेली आहे. तर अशा पद्धतीचे पौष्टिक पराठे एन्जॉय करा आणि घरातल्यांना पौष्टिक पदार्थ खायला घाला. हे फायबरयुक्त पराठे आहे, याच्यामध्ये भर पाच डाळी आणि भरपूर भाज्या अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन असलेला आपला हा पराठा आता आपण खा तोडून तुम्हाला दाखवतो. एकदम हात लावल्यानंतर लगेच तुटतो, इतका सॉफ्ट आपला पराठा तयार झालेला आहे. मार्केटमध्ये उन्हाळ्याच्या आता दिवस आहेत तर उन्हाळी भुईमुग मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे. तर आपण आता पराठ्याबरोबर असा मस्त गरमागरम शेंगा भाजणार आहोत. आता आपण वळवाचा पाऊस चालू झालेत आणि बाहेर पाऊस पडतोय आणि गरमागरम शेंगा खायला खूप छान लागतात. फ्रेश गरमा घरामध्ये आपण अशा पद्धतीच्या गरमागरम शेंगा एखाद तुमच्याकडे जर एखादी चाळणी असेल तर त्या चाळणीमध्ये भाजू शकता आणि त्याच्याबरोबर अशा पद्धतीचं गूळ, हिरवी मिरची, मीठ हे कॉम्बिनेशन खायला खूप छान लागतं. असे शेंगा आणि हे स गरमागरम शेंगा आणि त्याच्याबरोबर गूळ, मिरची आणि मीठ ह्याचं कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्यांच्यापासून अशा पद्धतीचे पराठे किंवा थालीपीठं बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या मुलांनी अशा पद्धतीच्या पराठ्याच्या रूपाने कुठकुठले थालीपीठं भाज्या खाल्ल्या. Thank you.